नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, बाजार समितीमध्ये कांद्याच्या भावामध्ये चांगली सुधारणा होत आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण बघूयात की पुणे गुलटेकडी बाजार समितीमध्ये आवकेची परिस्थिती कशी आहे आणि त्यासोबतच बाजार भावामध्ये कशा पद्धतीचे बदल झालेले आहेत. शेतकरी मित्रांनो, हे भाव कालचे म्हणजेच एकवीस जूनचे आहेत. आणि तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. तर बघूयात बाजार समितीमध्ये कांद्याचा भाव कसा आहे. बाजार समिती आहे पुणे गुलटेकडी, जात आहे लोकल कांदा. आवक आलेली आहे अकरा हजार दोनशे चार क्विंटलची, किमान दर आहे आठशे रुपये ते जास्तीत जास्त दर आहे तीन हजार रुपये आणि सर्वसाधारण दर आहे एक हजार नऊशे रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.